बंड्या हा एका छोट्या गावातील साधा पण धडपड्या तरुण होता. त्याच्या आजोबांनी त्याला लहानपणी एक गूढ गोष्ट सांगितली होती. आपल्या पूर्वजांनी एक अमूल्य हिरा लपवला होता, पण त्याचा शोध कोणीच घेतला नाही. तो हिरा केवळ त्यालाच सापडेल जो खऱ्या अर्थाने त्याच्या शोधासाठी सिद्ध आहे. बंड्याला ही गोष्ट नेहमीच आठवत असे. बालपणीच्या खेळातून तो अनेकदा त्या गूढ खजिन्याचा शोध घेऊ लागला. पण मोठा झाल्यावर ती गोष्ट फक्त एका पारंपरिक दंतकथेसारखी वाटू लागली. पण एके दिवशी त्याच्या आजोबांच्या जुन्या पेटीत त्याला एक गूढ नकाशा सापडला. त्या नकाशावर गावातील जुन्या वाड्यांची नावे आणि काही गुप्त चिन्हे कोरलेली होती. सर्वात शेवटी एक वाक्य लिहिले होते, खजाना तुझ्याच गावात आहे, पण तो डोळ्यांना दिसत नाही. बंड्याच्या मनात कुतूहल निर्माण झाले. त्याने ठरवले की तो या नकाशाचा रहस्य उलगडेल. बंड्याने त्याच्या मित्राला निळ्या आणि गणूला हा नकाशा दाखवला. तिघांनी मिळून शोध सुरू केला. पहिली खूण. गावातील जुन्या मंदिराच्या मागे एक प्राचीन विहीर होती. नकाशानुसार पहिली खूण तिथेच होती. जेव्हा त्यांनी विहिरीच्या भोवती पाहिले, तेव्हा एका जुन्या दगडावर कोरलेली एक ओळ मिळाली. तू ज्या पाण्याकडे पाहतोस, त्यातच तुझ्या नियतीचे प्रतिबिंब आहे. गणू म्हणाला, याचा अर्थ काय? पाण्यात बघायचं का? निळ्या हसला, अरे वेड्या, हा बोध आहे. आपल्याला आत डोकावण्याचा इशारा आहे. त्यांनी विहिरीत उतरून पाहिले. तिथे एक कोरडा खड्डा होता आणि त्यात एक धातूचा जुना डब्बा सापडला. आत एक चिठ्ठी होती. माणूस जितका खोल जातो, तितका तो उजळतो. हा दुसरा इशारा कुठे नेत होता? बंड्याच्या लक्षात आलं की गावातील सर्वात जुना वाडा म्हणजे देशमुख वाडा. तिथे गेल्यावर त्यांनी जुन्या खोलीच्या भिंतीवर काही कोरीव काम पाहिलं. एका मोठ्या सूर्याच्या चिन्हाखाली एक लपलेला कप्पा होता. तिघांनी तो कप्पा उघडला. आत एक कागद होता. खरा कोहिनूर तोच आहे जो माणसाच्या हृदयात झळकतो. बंड्या गोंधळला. कोहिनूर हिरा कुठे होता? काहीच नव्हते. तेव्हा त्याच्या आजोबांची जुनी गोष्ट आठवली. सर्वात मौल्यवान संपत्ती ज्ञान, अनुभव आणि चांगली माणसं असतात. त्याच्या लक्षात आलं, खरा खजिना हा बाहेर नाही, तो आपल्या विचारांमध्ये, शिकण्यात आणि अनुभवामध्ये आहे.
तिघे मित्र हसले. कोहिनूर हिरा सापडला नसला तरी आयुष्याचं एक मोठं गुपित त्यांना उलगडलं होतं. ही कथा आपल्याला शिकवते की कधीकधी आपण बाहेरच्या संपत्तीच्या मागे लागतो, पण खरा कोहिनूर हा आपल्या ज्ञानात, माणसांच्या सहवासात आणि शिकण्यात असतो. खरा खजिना तोच जो आपल्याला समृद्ध करतो, बाहेरून नाही तर आतून. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.